नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपल्या गायांचं रुटीन चालू झालेलं आहे. तर आता वैरण आणली आणि झाडाखालच्या गाया ज्या आहेत ते आता तिकडं अं, दावणीवरती त्यांच्या कुंड्यांजवळ बांधायला सुरुवात झालेली आहे. तर सागरकडं आज काम आलंय गाया बांधायच्या नेऊन आणि कुट्टी करायची. तर म्हणलं चला आता एक छोटासाच व्हिडिओ घ्यावा, कारण माझं म्हणजे काय झालंय, हात सलाईनमुळं सुजलेत आणि हात दुखतोय, त्याच्यामुळे त्याला म्हणलं आता करतो कुट्टी. आणि आज असला गोंधळ झालाय का नाही, आज त्याचा मामा पण घरी नाही, मामा गेलाय गावाला, तो येणार होता संध्याकाळी माघारी, पण यायचं कॅन्सल झालंय. आणि आता मला एवढं टेन्शन आलंय का नाही, धार काढायला कुणाला येत नाही, आईला आणि मला इथे धार काढाय आई लागली राग राग बघायला. आणि संध्याकाळी आता धारा एवढ्या गायांच्या कशा काढावं, हातावर मशीनवर असल्या पटकन उरकत्या त्या, पण हातावर ए इथं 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 तिला इथं घ्यायची पटांगणाला, अरे तिथं बसाय येत नाही तिला, अंगामध्ये होती. तर काय इथं रात्री ग आपल्या काळीला कालीला इथं बांधली होती. तर आता पण तिथंच त्याला म्हणलं बा काय झालं, ती लेवल करायची होती, गच खोलग खड्ड झालेलं, पण ती काही केलं नाही. आता बघू उद्या दादा माघारी आल्यावर. तर दादा आज थांबलाय मुक्कामला गावाला, पाहुण्याचे म्हणजे माझ्या दीदीच्या घरी. तर हे आमच्या अप्सरांनी यायला लावलं, पेंट पण खाऊन देणार त्या गायांना. आणि कसं आहे आता हे गाय नवीन आहे, त्या नवीन काल आणले की आज वेल येते, त्याच्यामुळं कसं नवीन माणसाला आणि नवीन ठिकाणी थोडंसं धार काढताना काय झालं आता ती काय करणार, दूध गळतंय म्हणल्यावर काय करणार आता, तो काय करीन दूध, तिला थोडं दोन दिवस पेंट कमी टाकी येऊस तर. ते बघा आपल्या कालवडीचं दूध गळायला लागलं आता. तर इकडं सगळ्या गाया आता बाहेर घेतल्यात, त्यांना पेंट टाकून झाली, कारण आता हे आहे ते वेलेल्या आणि संध्याकाळी आमची गमतच होणार आहे, कारण धाराला एवढ्या हे करणार आहेत ना, वैताग देणार आहेत, कारण नवीन आहे तर त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे हातावर येऊस तर चार दोन दिवस थोडा त्रास असतोच. आणि तसंच बघा आपली ही पहिला रूपाट, मी दवाखान्यात होती आठ दिवस, ह्यांनी काही व्यवस्थित लक्ष दिलं नाही, आई पण माझ्याबरोबर दवाखान्यात होती आणि घरी लक्ष द्यायला कोण नव्हतं. तर काही आज गा बडली दोन, हो का तिथं घाण पडली आहे, गा बडली, दोन पिल्लं झालती, पाठबुकड होता, दोन्ही पण मेले, साडेतीन महिन्याची होती गाबणी, दोन्ही पण मेली. आणि इकडं हे आमच्या जुन्या गाया सगळ्या इकडच्या साईडला आहेत बघा. तर आता ह्यांना बाहेर घेतले, आता ह्यांना तर आता पेंट खाऊन झालेली ही बघा, कुंड्या आता मोकळ्या केल्या. तर आता टाकायची ह्यांना वैरण. अयो आईले दूध गळायला लागलं गड्या, कसं ग ते चिळकांडीच लागली.
हा
मग काय करणार?
हा तर असू द्या आता, चला कुटी करती, कुटी करायची आता, ह्यांना खायला टाकायचे. अगोदर मगाशी थोडी कुटी करून ठेवली, ते आता अगोदर खायला टाकायची आणि परत नंतर धारा काढल्या एकदा टाकायची आणि सकाळच्याला. तर आता कुटी करून ठेवायची. लाईटीचं काय खरं नसतं, लाईट जाय करती. तर एवढा सगळ्या गुरांना कुटी करायची, त्यांना आता सगळ्यांना वैरण टाकायची. तर कसं आहे की आमच्याकडं बघा अशी पद्धत असती, फक्त खुराकाला ना गुळी पेंट टाकतो आम्ही, बाकी दुसरं काहीच टाकत नाही. पे म्हणजे भुसा नाही, बारली नाही, सरकी नाही, तसलं काय नसतं. आणि फक्त गुळी पेंड असते, कारण तुम्हाला तर माहितीच आहे बारलीनं गायांचं वाटोळं होतं बरं का. दुधाला गाय वाढत्यात पण गायांच्या पिशव्या खराब होत्या, त्या गाय गाबण्या राहत नाहीत, लय ताप देते त्या. तर त्याच्यामुळे आम्ही काय तसलं काय चारत नाही. आईनं केली सुरुवात कुट्टी टाकायची. तर असू द्या, चला घेतो आता तेवढं हे करून पटापटा गायांना खायला टाकून आणि कुटी करून. तर दाखवते मी अजून कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. इकडं कुटी केली, झाकून ठेवली, त्यातला थोडासाच ऊस घातला ह्याच्यात मकवानात. इकडं गुरांना खायला टाकलं. आता पाणी दाखवायचं काम चालू आहे सागरचं आणि आईचं. आणि इकडे एवढा भोपळा तोडला बघा. तर चार वाजल्यापासून एवढी कामं केली ती, गुरांची वैरण, कुट्टी, गुरांना खाया पाणी आणि एवढा भोपळा तोडलाय. अजून राहिलाय, आता सहा वाजून दहा मिनिटं झाल्यात, अजून एवढा एवढा तोडलाय, अजून तोडायचा राहिलाय. ए चला पोरा मग घडीभर तोडू लाग. अरे सागर, अरे दिसताय तर होईल, नाही तर मग अंधारात काय करा काय ना ते बघ की आता कसा करतोय. इकडे शेळ्या पण बांधून घेतल्या, लांड घालाय म्हणून. तर अशी कामं चालली ती बघा. आणि अजून भोपळ्याच्या चार ते पाच चाऱ्या राहिल्या तोडायच्या. तर आता दिवस मावळायला लागलाय, आता लवकर जाऊन ती तोडावं लागल. तर आता घेतो आम्ही तोडून भोपळा. सागर काही येईना, वैतागली आईन दोघं जणी, आईला दोघांना ताप पडलाय जास्त. तर नंतर धाराचा टायमिंग होईल, कारण नवीन गाया त्या थोड्याशा ताप देते त्या धारा वगैरे काढताना. तर आता लवकर धारा पण काढायला चालू करावं लागेल. तर असू द्या बघा व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.